फुल कसं जास्वंदाचं? मोदक आपले तयार झालेत आता.
गणपती बाप्पा
मोरया. वा, फुल पण आली. हॅलो, नमस्कार. एनर्जी क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे अंगारकी संकष्टी आणि तुम्हाला त्या संकष्टीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज ही संकष्टी म्हणजे खूप मोठी संकष्टी आहे आणि ही सहा महिन्याला सहा महिन्यांच्या जेवढ्या संकष्टी असतात त्यांना भरून काढणारी संकष्टी आहे. आणि आज खूप जणांचा उपवास असतो, माझा सुद्धा आहे आणि मी सुद्धा पकडतेच हा उपवास अंगारकीचा. आणि मी आज त्यानिमित्ताने मोदक करणार आहे. आणि अजून एक कारण आहे मोदक बनवण्याचं, तर आता मी मंदिरात म्हणजे मोदक झाल्याच्या नंतर मी मंदिरात जाईलच, तर तुम्हाला मी कंटिन्यू दाखवेल म्हणजे का मी मंदिरात मोदक घेऊन चालली त्याचं कारण पण तुम्हाला मी सांगेल. आणि आता मी तुम्हाला ती रेसिपी दाखवते मोदकाची. तर मी इथे स्टीलची कढई घेतली होती, ती तापल्याच्या नंतर त्याच्यामध्ये दोन चमचे मी तूप घातलं आहे आणि तूपसुद्धा हलकंसं गरम झाल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये नारळाचा किस टाकते आणि एक पूर्ण नारळ मी अख्खा हा किसून घेतलेला आहे मोठा. तर मी गावांना आणलेले नारळ भरपूर सा भरपूर आता मी मे महिन्यात गेली तेव्हा, तर त्याच्यातलाच मी गावचा हा नारळ घेतला आणि गावच्या खोबऱ्याला जरा चव पण खूप मस्तच असते. तर मी ते तुपामध्ये चांगलं असं परतून घेते आणि परतताना तुम्हाला सुद्धा कळेलच ते म खोबरं असं मऊ पडतं आणि थोडं आलं पण जातं. आणि त्याच्यासोबत मी त्याच्यामध्ये हे काजू आणि बदाम पण टाकते. काजू बदाम मी ॲडिशनल टाकलेत, मला असं टाकायचे वाटले म्हणून मी त्याचे असं बारीक कटिंग वगैरे करून घेतले आणि ते त्या खोबऱ्यामध्ये मी टाकून चांगले असे परतून घेतले. तर मी हे दोन वाटी खोबरं घेतलं होतं आणि हे दोन एक म्हणजे एक एक वाटीपेक्षा जरा जास्त गूळ घेतलं आहे ह्याच्यामध्ये टाकला आणि आता मिक्स करून घेते, कारण का खोबरं आपलं बऱ्यापैकी भाजलेलं आहे. आणि आता हे मिक्स करून घेते चांगलं, बारीक गॅसवरच करते मी. गूळ पण आता वितळायला लागलाय चांगला. आता गूळ थोडा आपला वितळला आहे आणि थोडा वितळायचा बाकी आहे. तर ह्याच्यात मी वेलची पूड आणि जायफळ किसून घेते. पहिले जायफळ किसून घेते ह्याच्यात, आपल्याला पाहिजे तेवढं आपण घ्यायचं किसून, कमीच टाकायचं शक्यतो. आणि वेलची पूड जास्त टाकली तरी चालेल, कारण का त्याच्याने कसं चांगलं असं खमंग सुवास येतो. असं खूप छान पद्धतीने सर्व मिक्स झालेलं आहे आणि चाल चांगलं असं शिजलं पण आहे.
गूळ आहे ना ते जरा असं थोडं वितळायचं बाकी आहे, तसं तयार झालंच आहे. जास्त पण असं एकदम सुकं सुकं करायचं नाही, ओलसरच चांगलं लागतं ते. तर आपलं आता पुरण तयार झालंय मोदकाचं. आता हे मी बाजूला ठेवते. उकडीची मोदक बनवण्यासाठी मी हे पाणी आहे ना ते गरम करत ठेवलंय, अं, पा-, पिठाला उकळी काढण्यासाठी. आणि मी ह्या पाण्यामध्ये दोन चमचे किंवा दीड चमचा, अं, साजूक तूप टाकते आपलं. आणि चवीपुरता मीठ टाकायचं त्याच्यात, जरासंच टाकायचं, जास्त असं टाकायचं नाही. आणि ह्याला चांगली उकळी आल्याच्या नंतर हे एक वाटी मी पीठ घेतलंय, दीड वाटी मी ॲक्च्युली टाकणार आहे ह्याच्यात. आणि ह्याच्यात मी दीड वाटी, अ, ह्या वाटीचा अंदाज, अ, दीड वाटी मी ह्याच्यात पाणी घेतलंय आणि मी तेवढंच पीठ टाकणार आहे. आणि हे बासमती, अ, तांदळाचं पीठ आहे, मी जे मी बाहेरून आणलंय रेडीमेड पॅकेट. तर हे पीठ आहे बासमती, अ, तांदळाचं, मी रेडीमेड आणलंय. आणि हे जेव्हा मी ओपन केलं पीठ, अ, काढण्यासाठी तेव्हाच ह्याच्यातनं खूप छान असा सुगंध आला आणि बासमती तांदळाचा सुगंध येतो, आपल्याला कळतो, अ, म्हणजे आता बासमती तांदळाचा सुगंध आणि रेशनिंगच्या तांदळाचा सुगंध प्लस घरात आपण जे आणतो वेगळा राईस आपण खायला रेग्युलर त्याचा एक, अ, सुगंध आपल्याला कळतोच. बासमती तांदळाचा सुगंध आहे आणि ह्याच्यात थोडं मिक्स पण आहे वेलची पावडर. आणि आता पाण्याला चांगली उकळी येते आणि त्याच्यामध्ये मी हे पीठ आहे ना गॅस बारीक करून टाकते, नाहीतर हातावर असा चटका येऊ शकतो खा-, गॅसचा. आता हे मी बारीक गॅस केला आणि ह्याच्यामध्ये मग मी टाकते ते पीठ. आणि ह्याच्यात अजून अर्धी वाटी मी हे पीठ टाकते, ते चांगलं मिक्स करून घेते. तर गॅस बंद करून घ्यायचा. थोडं मिक्स झालंय, चांगलं मिक्स झालंय पीठ, जास्त पण असं गिचगिचीत झालं नाही पाहिजे. आणि आता ह्याच्यात मी झाकण मारून ठेवून देते, पाच एक मिनिटं ठेवून द्यायचं झाकण मारून. तर आता आपण ही उकड काढून घेतलेली, ती आता थोडं हलकं असं थंड झालंय, एकदम पण थंड केलं नाहीये ते, थोडं केलंय. आता मी हे काढून घेते बाउलमध्ये, चांगलं मळायला पाहिजे ते. अजून गरमच आहे, थंड झालं नाहीये एकदम प्रॉपर. हात भाजतोय. आता मी हात लावू नाही शकत कारण का हे खूप गरम आहे, तर मी ह्याच्याने पहिला त्याला नरम करून घेते, असं मळून घ्यायचं सगळं. अजून पण गरमच आहे ते, तरी पण मला त्याच्याने काही जमत नाही, मी हातानेच करायला घेतलं. चटका लागतोय खूप.
तर हे आपण मगाशी पुरण करून घेतलेलं, तर ते पुरण मी झाकून ठेवलं होतं एका बाजूला. छान असं ते पण एकजीव झालंय. ह्या चमचा घेतलाय मी मोदकमध्ये पुरण भरायला. तर मी चाळणी घेतली होती आणि ह्या चाळणीला मी हे पूर्ण तेल लावून घेतलं आतून. आणि आता त्या चाळणीमध्ये मग सगळे मोदक ठेवणार मी एक एक करून. आणि हे थोडं तेल घेतलं मोदकाला असं गोल पाती त्याची फिरवायला. आपला पहिला मोदक तयार झालाय, तो मी असं तेलात थोडा अजून डीप करते आणि ह्याच्यात ठेवून देते, जेणेकरून चिटकायला नको तो. हे बाकीचे मोदक पण करून घेते तसेच. तर आपले हे मोदक बनवून झालेले आहेत सर्व आणि आता मी हे उकडायला ठेवते. तर मी ते पाणी गरम करत ठेवलंय आणि पाणीला थोडी असे उकळी पण येते, तर त्याच्यावर मग मी आता हे मोदकाचं ठेवते. झाकण ठेवून आठ ते दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचे वाफेवर शिजण्यासाठी मोदक. मोदक आपले तयार झालेत आता मस्त छान. तर आता मी मंदिरात जाण्यासाठी मार्केटमध्ये आली आणि इथे मी नारळ घेते. तर मी या दादाकडे हार घ्यायला आली आहे आणि इथे मी नारळाचं तोरण पण त्याला रिक्वेस्ट केली बनवून देशील का मला म्हणून, कारण का माझ्या घरी पण दाबण आहे ते नारळाचं तोरण बनवण्यासाठी, पण ते मला भेटत नव्हतं ऐन टायमाला, म्हणून मी ह्याच्याकडे येऊन ह्याला सांगितलं मला बनवून देशील का, तर तो तयार झाला आणि तो मला देतो पण आहे. आणि मला हार पण घ्यायचा होता, त्या कारणाने पण मी त्याच्याकडे आली होती. तर मी हार आणि आता ते ना पाच नारळाचं तोरण घेऊन मंदिरात जाते. तसेही मोदक तर मी आणलेच आहे घरातनं बनवून एकवीस मोदक. आणि ह्या काकींकडे आता मी जास्वंदाचं फूल घेते, कारण का त्या दादाकडे जास्वंदाचं फूल संपले होते. फूल कसं जास्वंदाचं? दहा रुपये एक घेते.
घेऊ एक त्यातलं.
हम्म.
तर मी आता गणपती बाप्पांचं दर्शन करण्यासाठी त्यांच्या मंदिराजवळ आली आणि आता मी मंदिरात पण प्रवेश करते. मी गणपती बाप्पांसमोर एक इच्छा मांडली होती माझी, जर ती माझी इच्छा पूर्ण झाली तर मी नवसच केला होता गणपती बाप्पांना की तो नवस माझा पूर्ण झाला तर मी एकवीस मोदक आणि पाच पाच नारळांचं तोरण मी तुम्हाला देईल म्हणून असं. तर माझी ती इच्छा पूर्ण झाली, माझा तो नवस कंप्लीट झाला. आणि हा गणपती बाप्पा आमच्या नवसाला पावणारा गणपती बाप्पा आहे असलफ्यामधला. तर मी त्यांचं दर्शन घेऊन आणि ती इच्छा पूर्ण झाल्यामुळे मी त्यांचं जे त्यांना देणं बोलली होती ते मी त्यांना आता देते.
गणपती बाप्पा
मोरया.
चला आता आता वाईफाई नेट वाईफाई नेट हाँ वाईफाई की जमाना है. चलो राजू राजू ये संस्था गणपति मंदिर में प्रसाद लेने आई है, पूजा करने आई है. हाँ ये सोनू है.
<laughs>
दिया.
मैंने सब कुछ कर दिया, बस एक ही चीज बाकी है.
क्या क्या बाकी है?
बाप्पाच्या इथून काय भेटलं आपल्याला? मस्त हार भेटला मोठा. हा, आपण आपल्या घरी लावूया दरवाजाला. आणि आ- बाबांना चला आपण तिथे खाऊ देऊया प्रसादी. ये बाबांना आम्ही प्रसादी देतो.
दाखव.
वा, फुल पण आली. देवाला प्रसादी केली होती. एकवीस अ, मोदक केले होते मी. ॲक्च्युली मी नवस केला होता गणपती बाप्पांना. माझं एक अ, काम होतं अ, पूर्ण व्हायचं, तर मी त्यांना नवस केला होता. ते काम झालं माझं, तर मी एकवीस मोदक, हार आणि अ, देईन म्हणून पाच नारळाचं तोरण, तर मी ते आज दिले आणि माझी इच्छा पण पूर्ण झालेली आहे ती. आणि मी हे फळ वगैरे सर्व दिलं आहे बाप्पांना. तर आता त्याला ते रिटर्न गिफ्ट मला त्यांनी हे एवढे मोदक दिले, आता मी इथे प्रसादी देते. ये ये चल. ये सोनू, हे हे घे, हे घे, बाबांना दे प्रसादी. हा दे बाबा प्रसादी. पाय पड बाबांच्या, पाय पड. आता नऊची असते, नऊ साडे नऊची, साडे नऊला असते ना, तेच ना.
त्यांना काय वाटलं माहितीये का? तू आशू आहेस.
बाप्पाचं दर्शन करून झालं, आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी परत आमच्या. हम्म. तुमच्या दोघांना तर फेमस व्हायचंच असतं नुसतं.
हो ना बाबू.
आले सगळे, बाय बाय. तर आजचा ब्लॉग इथे संपतो. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.